नमस्कार, मी अमृता कदम. स्पीड न्यूजमध्ये आपलं स्वागत. स्पीड न्यूजमध्ये आपण घेणार आहोत वेगवान बातम्यांचा आढावा. भारत घराणेशाहीचा नव्हे तर लोकशाहीचा देश असे श्रीरंग बारणे यांनी म्हटलंय. जगातील सर्वात भक्कम लोकशाही भारतात आहे. या लोकशाहीत घराणेशाहीला कोणताही थारा नाही. घराणेशाही भारतीय नागरिकांवर लादण्याचा प्रयत्न झाला तेव्हा मतदार राजांनी अशा घराणेशाहीला उलथून टाकले आहेत. म्हणून आपला देश भारत देश घराणेशाहीचा नसून लोकशाहीचा आहे असे मत शिवसेना मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी व्यक्त केलंय. पिंपरी चिंचवड शहर आणि काळेवाडी परिसरातील युवा कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी खासदार बारणे म्हणाले की पिंपरी चिंचवड मावळ तालुक्यात राष्ट्रवादीला थारा नाही, कर्जतमध्ये शिवसेनेचे प्राबल्य आहे. त्यामुळे येणाऱ्या मावळ लोकसभा निवडणुकीत विरोध केवळ नावापुरताच राहिला आहे. मावळ लोकसभेवर शिवसेना भाजप महायुतीचाच झेंडा फडकणार आहे. सुजय विखेंच्या पराभवासाठी नगरमध्ये अजित पवारांनी पाठवली 200 तरुणांची टीम. लोकसभा निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत विखेंची जिरवण्यासाठी व राष्ट्रवादीचा विजय खेचून आणण्यासाठी राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांची 200 युवकांची फौज राष्ट्रवादीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारासाठी दक्षिणेत दाखल झाली आहे. विखे विरुद्ध जगताप अशी लढत होणार असून ही निवडणूक मात्र विखे विरुद्ध पवार अशीच रंगणार आहे. धमक्यांना घाबरत नाही असे संजय मामांचं चंद्रकांत पाटलांना प्रत्युत्तर. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चेत आलेल्या माढा मतदारसंघातील निवडणूक भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेससाठी प्रतिष्ठेची झाली आहे. त्यात आता प्रतिस्पर्धी पक्षांमध्ये जोरदार आरोप प्रत्यारोप होत आहेत. त्यातच चंद्रकांत पाटील यांनी राष्ट्रवादीचे उमेदवार संजय मामा शिंदे यांना गद्दार म्हटले आहे. त्याला संजय यांनी चोख प्रत्युत्तर दिले. चंद्रकांत पाटील यांनी म्हटले होते की संजय शिंदे यांनी गद्दारी केली आहे, त्यांना याची मोठी किंमत मोजावी लागेल. त्यावर संजय शिंदे यांचं प्रत्युत्तर आले, आपण भाजपमध्ये कधी प्रवेशच केला नाही, त्यामुळे गद्दारीचा प्रश्नच येत नाही. आपण कोणाच्याही धमक्यांना घाबरत नसल्याचे त्यांनी म्हटलंय. मावळ मतदारसंघात स्थानिक बाहेरचा वाद उफाळणार. राज्यभर लोकसभा निवडणुकीचे वातावरण तापू लागले आहे. मावळ मतदारसंघात पार्थ पवार यांच्या उमेदवारीवरून स्थानिक व बाहेरचा असा वाद उफाळून आला आहे. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी भूमिपुत्र म्हणून युतीचे उमेदवार श्रीरंग बारणेचा तर राजपुत्र म्हणून पार्थ यांचा उल्लेख करीत सोशल मीडियावर धुमाकूळ घातला आहे. स्थानिक आणि बाहेरचा वाद कोणाच्या पथ्यावर पडणार अशी चर्चा मतदारसंघातून रंगली आहे. नितीन गडकरींनी केला काँग्रेसबद्दल हा मोठा गौप्यस्फोट. नागपुरातील एका जाहीर प्रचार सभेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी कार्यकर्त्यांविषयी एक मोठं वक्तव्य केलं आहे. गडकरी यांनी काँग्रेस कार्यकर्तेही आपल्याबरोबर असल्याचा दावा केला आहे. तसेच ते भलेही औपचारिकरित्या काँग्रेसचा प्रचार करत असले तरी मानसिकरित्या ते माझ्याबरोबर आहेत असे विधान त्यांनी केलंय.
महाराष्ट्रात मोदींच्या 8 प्रचारसभा, मुंबईत उद्धव ठाकरेंसोबत येणार एकाच व्यासपीठावर. युतीची घोषणा करून जागा वाटपाचे समीकरण जुळवल्यानंतर आता शिवसेना आणि भाजपाने प्रचारात आघाडी घेण्यासाठी जोरदार मोर्चेबांधणी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे युतीकडून प्रचाराची धुरा सांभाळणार आहेत, तर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या राज्यात 8 प्रचारसभा होणार आहेत. तसेच मुंबईत होणाऱ्या प्रचारसभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे एकाच व्यासपीठावर येणार आहेत. वीज बिलाचा भरणा भरताना हस्तलिखित पावत्या स्वीकारू नयेत, संगणकीय पावत्या स्वीकाराव्यात असे महावितरणचे आवाहन. ग्राहकांनी केलेला वीज देयकाचा भरणा बिनचूक वेळेत व त्यांच्या खात्यावर समायोजित व्हावा यासाठी महावितरणकडून ग्राहकांना संगणकीकृत पावत्या देण्यात येतात. त्यामुळे फसवणूक टाळण्यासाठी ग्राहकांनी संगणकीय पावत्या स्वीकाराव्यात, हस्तलिखित पावत्या स्वीकारू नयेत. तसेच असे प्रकार आढळून आल्यास ग्राहकांनी त्वरित नजीकच्या महावितरण कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन महावितरणने केले आहे. रिझर्व्ह बँकेकडून व्याजदरात कपात होण्याची शक्यता, निवडणुकांपूर्वी सामान्यांना मिळणार दिलासा. मुंबई लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात होण्यापूर्वी आर्थिक आघाडीवर सर्वसामान्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. येत्या 2 एप्रिलपासून रिझर्व्ह बँकेच्या MPCची बैठक होणार असून या बैठकीत रेपो रेटमध्ये कपात करण्याबाबत निर्णय होऊ शकतो. तसेच झाल्यास बँकांना आपल्या व्याजदरात कपात करावी लागेल, त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकांना त्याचा लाभ होणार आहे.